नमस्कार मंडळी, ढाब्यावर जसं आपण राजमा खातो ना, अगदी त्याच चवीचा ती रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी एक वाटी राजमा घ्यायचा. सकाळी करायचा असेल तर रात्रीच राजमा भिजवून ठेवायचा आणि तुम्हाला जर का संध्याकाळच्या जेवणासाठी राजमा बनवायचा असेल तर सकाळी भिजत घाला. कमीत कमी 8 तास तरी राजमा चांगला भिजला पाहिजे. पूर्वतयारीसकट 15 मिनिटात राजमा बनवायचा असेल, चला तर मग पहिले आहे ना 4 कांदे घ्यायचे मोठे आणि त्याला अशा फोडी करून जारमध्ये घालून बारीक करून घ्यायचे. कांदा चांगला बारीक झाला पाहिजे. आणि कांद्याबरोबरच मी 7-8 हिरव्या मिरच्यासुद्धा घेतल्या. मिरची घेताना तुमच्या आवडीनुसार घ्या. मिरचीसुद्धा या जारमध्ये चांगली बारीक चिरून निघेल म्हणून मी जारमध्ये घालून घेतली. तर अशा प्रकारे तुम्हाला दाखवते मी. बघा, मिरची जरासुद्धा दिसत नाही त्याच्यामध्ये, इतकी बारीक चिरून होते मिरची. 2 टोमॅटो घ्यायचे, मध्यम आकाराच्या टोमॅटोच्या फोडीसुद्धा करून घ्यायच्या. अगदी पूर्वतयारी सकट आपला 15 मिनिटात राजमा तयार होत आहे. इथे आता चांगले 1.5 पळी तेल घालून घेतल्यानंतर राई जिऱ्याची फोडणी देऊन घ्यायची. तुम्हाला जर का याच्यामध्ये खडे गरम मसाले घालायचे असतील तर घाला, मी काय घालत नाही आहे. कढीपत्ता घातला फोडणीला. गॅसची फ्लेम आता मंद करून ठेवली आणि चिरून घेतलेला कांदा आणि हिरव्या मिरच्यासुद्धा घालून चांगले परतून घ्यायचे. कांदा परतताना ब्राऊन रंगाचा नाही करायचा, हलका गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. लाईटमुळे तुम्हाला कांदा थोडा सफेद दिसत असेल, पण खरं बघायला गेलं तर थोडासा ब्राऊन रंगाचा कांदा परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये टोमॅटोसुद्धा घालून चांगले परतून घ्यायचे. थोडे हलकेसे गरम झाले की बस. आता याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे 1 चमचा धने पावडर घालून घ्यायची. आणि कधी पण 1 चमचा धने पावडरच्या निम्मे कधी पण जिरे पावडर घ्यायची असते. तर मी 1 टीस्पून जिरे पावडर घालून घेतली, 1 टीस्पून हिंग घालून घेतले. आपला घरचा मसाला असतो ना बनविलेला, तोच मसाला 2 चमचे घालून घ्यायचा, त्याने सुद्धा चव भारी येते राजम्याला. 1 चमचा हळदीची पावडर घालून चांगले परतून घ्यायचे. समजा तुमच्याकडे घरचा मसाला नसेल तर मग बाहेरचा मसाला, राजमा मसालासुद्धा मिळतो, तो घाला. 1 चमचा आले लसूण पेस्ट घालून घ्यायची. तुमच्याकडे जर पेस्ट तयार नसेल तर आला आणि लसूण किसून घाला. घातलेले मसाल्याने चांगले तेल सोडावे आणि टोमॅटोसुद्धा गळून जावा. 2 ते 3 मिनिट त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचे. 2-3 मिनिटानंतर झाकण काढल्यावर मसाल्याने बघा कसे तेल सोडले आहे आणि टोमॅटोसुद्धा गळून गेला. आणि ही क्रिया करताना गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची. आता पुन्हा एकदा परतून घेतल्यावर आता याच्यामध्ये आपण राजमा घालून घेणार आहोत.
चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. आपल्या घरच्या मसाल्यामध्ये सर्वच साहित्य व्यवस्थित असल्यामुळे त्यामुळे राजमा अगदी मस्तच होतो, अगदी ढाबा स्टाईलच राजमा होतो. तुम्ही अशा प्रकारे करून बघा, एकदम तुम्हाला मी सोपी पद्धत दाखवली आहे. राजमा शिजविण्यासाठी गरम पाण्याचा वापर करायचा. तर याच्यामध्ये मी 2 ग्लास चांगलं उकळलेलं पाणी गरम करून घातलं आहे. पाणी घातल्याबरोबर ग्रेव्हीला उकळी येत आहे. इथे एक लक्षात ठेवायचं, आपण गरम पाणी वापरले त्यामुळे कुकरची शिट्टी पटापट होणार, तर लगेच गॅस बंद करू नका. 3 शिट्टीवर गॅस नका बंद करू, चांगले 5 ते 6 शिट्टी करा कुकरची, तरच राजमा चांगला शिजवून निघेल. 3 शिट्टी करून जर का तुम्ही गॅस बंद केला तर राजमा कच्चा राहील. कुकरचे झाकण लावून देऊया आणि मी 6 शिट्टी तरी याची करून घेणार आहे. 6 शिट्टी झाल्यानंतर कुकर थंड झाल्यावरती राजमा मी प्लेटमध्ये काढून घेतला, म्हणजे बाऊलमध्ये काढून घेतला. मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. साहित्यासकट डायरेक्ट राजमा कुकरला घातल्यामुळे 15 मिनिटात चांगला शिजवून सुद्धा होतो. झाला की नाही झटपट. आता याला भाताबरोबर किंवा पराठ्याबरोबर किंवा चपातीबरोबर मस्तपैकी लिंबू पिळून आणि कांदा तोंडीला लावून खायचं. राजमा कुकरला लावा, नंतर थंड करा, नंतर तो कांदा फोडणी देऊन नंतर पुन्हा एकदा शिजवून घ्या, म्हणजे याच्यामध्ये जवळजवळ 30 मिनिटे निघून जातात. साहित्य आणि मसाले सकट राजमा शिजायला घातला कुकरमध्ये तर 15 मिनिटात असा मस्तपैकी तर्रीवाला राजमा तयार होतो आणि चव अगदी ढाब्यासारखी, जणू काही आपण ढाब्यावर बसून राजमा खात आहोत. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्वांना माझा नमस्कार.